अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. मोना अपर्णाची वाट बघत असते आणि सतत बापूंना विचारत असते की वंस कधी येणार आहेत. त्यामुळे बापू म्हणतात की जर तुला भूक लागली असेल तर जेवण करून घे. आणि मग त्यानंतर अमोलसुद्धा तिला तेच सांगतो. त्यामुळे बापू हसतच म्हणतात की बघ, त्या लहान मुलाला सुद्धा कळते. मात्र त्यामुळे मोना चिडते आणि मग तितक्यात दीप्या त्या ठिकाणी येतो. तर मोना मुद्दाम अमोलला म्हणते की आज बापूंनी तुला काय सांगितलं ते मामाला सांग. आणि मग अमोल लगेच दीप्याकडे जातो आणि त्याला सांगतो की मला आजोबांनी सांगितलंय की माझे बाबा वनवासाला गेले आहेत आणि आता ते लवकरच परत येतील. आणि त्यावेळी मोना मुद्दाम विचारते खरंच का? तर बापू तिला गप्प बसायला सांगतात. तर अमोल म्हणत असतो की मला माझ्या बाबांना भेटायचं आहे माझ्या वाढदिवसाच्या दिवशी. आणि मग तो बापूंना विचारतो की तुम्हाला माहिती आहे का माझे बाबा वाढदिवसाला येणार आहेत की नाही ते? त्यावर बापू म्हणतात की मलाही नाही माहीत रे. तर मोना म्हणत असते की मला तर नाही वाटत ते तुझ्या वाढदिवसाला येतील म्हणून. आणि त्यामुळे अमोल नाराज होतो आणि त्याच्या खोलीत निघून जातो. तर बापू आणि दिप्या मोनावर ओरडतात, त्यामुळे मग तीसुद्धा चिडून निघून जाते. दुसरीकडे अर्जुन टेरेसवर असतो. तितक्यात कदम त्या ठिकाणी येतात. अर्जुनची अवस्था बघून ते त्याला विचारतात की काय झालं आहे, पण तो आधी काही सांगत नाही. मात्र कदम पुन्हा एकदा त्याला विचारतात आणि मग त्यावेळी अर्जुन त्यांना सांगतो की मी आज अप्पीच्या घरी गेलो होतो अमोलबद्दल बोलायला. आणि ते ऐकून कदमांना खूप आनंद होतो. ते विचारतात मग तुमचं बोलणं झालं का? तर अर्जुन सांगतो नाही, कारण मी घरात गेलोच नाही आणि यापुढे कधी जाणारही नाही. त्यामुळे कदम विचारतात की का रे, काय झालं? आणि त्यावेळी अर्जुन सांगतो की मी घरामध्ये जायला आणि घरातून सरकार आणि काकी बाहेर पडायला एकच वेळ झाली. आजपर्यंत अप्पीने आपल्यासोबत नाही पण सरकारांसोबत आणि काकीसोबत संबंध जोडून ठेवले आहेत. ती आजपर्यंत त्यांना पैसे पाठवत आली आहे. आणि हे सगळं काही ऐकून कदमांना तर धक्काच बसतो. ते विचारतात तुला कसं समजलं? तर अर्जुन सांगतो मी स्वतः सरकारांच्या तोंडून ऐकलंय. आणि ते ऐकून कदमांना तर काय बोलावं ते सुचत नाही. अर्जुन म्हणत असतो की अप्पीने असं का केलं असेल? तिने आपल्याशी संबंध नाही ठेवले, माझं जाऊ द्या, पण तिला एकदाही तुमच्याशी किंवा दादा वहिनीशी बोलावं नाही वाटलं, मात्र तिला त्यांच्याशी संबंध ठेवावे वाटले. आणि त्यावेळी कदम म्हणतात की जाऊ दे, तिला जे वाटलं असेल ते तिने केलं. मात्र अर्जुन म्हणतो की नाही कदम, आता आपण अप्पीचा विषय पुन्हा कधीच काढायचा नाही. तिला जे करायचं होतं ते तिने केलं, पण आता आपल्याला तिच्या आयुष्यात पुन्हा जायचं नाही. तर कदम म्हणतात पण अमोल. आणि पुढे ते असंही म्हणतात की जर नियतीची इच्छा असेल ना तर तुझी आणि अमोलची भेट नक्की होईल. मात्र अर्जुन म्हणतो की त्या नियतीवर माझा विश्वासच नाही आहे. मात्र कदम त्याला हसून सांगतात की तुझं दुःख नियतीपर्यंत पोहोचलं आहे आणि ती तुझी आणि अमोलची भेट नक्की घडवून आणेल. त्यामुळे अर्जुन कदमांना विचारतो की एवढी आशा कुठून येते तुमच्यात? आणि त्यावर कदम सांगतात की अरे मी शेतकरी आहे, आशा तर असतेच ना. आणि त्यावेळी अर्जुन म्हणतो की आशा, आस, आस गावची आस अप्पी, आणि या अप्पीने आपल्यासोबत काय केलं बघितलं ना. आणि ते ऐकून कदम नाराज होतात. दुसरीकडे अपर्णा अमोलसाठी जेवण घेऊन जाते. अमोल मात्र चिडून रुसून बसलेला असतो. त्यामुळे अप्पी त्याची गंमत करत म्हणते की अरे बापरे, इथे तर मगाशी एक फुगा फुगलेला होता, पण आता तो कुठे गेला असेल? मला तर वाटलं होतं आत्तापर्यंत तर तो वरती छताला चिटकला असेल. आणि त्यावेळी अमोल हळूच म्हणतो की फुगा खाली आहे. त्यामुळे अप्पी हसतच म्हणते की अरे बापरे, फुगा खाली कसा काय आला? आणि मग त्यानंतर ती अमोलला गुदगुल्या करते. त्यामुळे अमोल हसून उठून बसतो. अप्पी त्याला जेवण करण्यासाठी आग्रह करत असते. तर अमोल म्हणत असतो की मा, मला बाबांना भेटायचं आहे. त्यावेळी अप्पी म्हणते ठीक आहे, भेटूयात मग. आणि ते ऐकून अमोल खुश होतो. तो विचारतो की माझ्या वाढदिवसाला बाबा येतील का? आणि त्यावेळी अप्पी म्हणते की तुझ्या वाढदिवसाला बाबा येतील की नाही ते मला माहीत नाही, मात्र मी तुझी आणि त्यांची भेट नक्की घडवून आणेल. आणि त्यावेळी अमोल विचारतो ती कशी? तर अप्पी सांगते की मी तुला प्रॉमिस केलं आहे ना, तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी तुला तुझ्या बाबांचं नाव, ते कुठे असतात, काय करतात हे सगळं काही सांगेल. आणि त्यामुळे अमोल खूप खुश होतो आणि जेवणही करतो. तर अप्पी मनाशी म्हणत असते की अर्जुन, मला माहिती आहे आपल्या अमोलचा वाढदिवस तू विसरला नसशील. तर दुसरीकडे तो ड्रग्ज घेतलेला मुलगा शुद्धीवर आलेला असतो आणि मग अर्जुन त्याच्याशी बोलतो. तो विचारत असतो की एवढ्या लहान वयात तुला ही ड्रग्जची सवय कशी लागली? तर तो मुलगा सांगतो की मलासुद्धा नशेडी नाही व्हायचं आहे साहेब, पण घरात रोज आईवडिलांची भांडणं सुरू असतात, बाप रोज दारू पिऊन येतो आणि रात्रभर तोच तमाशा सुरू असतो. काय करावं तेच मला सुचत नाही आणि म्हणून मी या सगळ्या गोष्टींच्या विळख्यात अडकलो. आणि त्यावेळी चिंचोके त्याच्यावर ओरडतात, मात्र अर्जुन त्यांना गप्प बसायला सांगतो आणि तो त्या मुलासोबत समजूतदारपणे बोलतो आणि म्हणतो की जर तुला काही झालं तर तुझे आई वडील आयुष्यभर एकमेकांना माफ करू शकणार नाहीत. आणि मग तो मुलगासुद्धा पुन्हा ड्रग्ज घेणार नाही असा शब्द देतो. तितक्यात गायतोंडे त्या मुलाच्या आईला त्या ठिकाणी घेऊन येतात. अर्जुन त्यांना घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि त्यांनासुद्धा समजावतो की घरात वातावरण चांगलं ठेवा, म्हणजे मुलगा अशा गोष्टींच्या आहारी जाणार नाही. आणि मग त्या बाई अर्जुनचे गायतोंडेंचे आभार मानून त्यांच्या मुलाला तेथून घेऊन जातात. तर चिंचोके गायतोंडेंनाही विचारत असतात की तुम्हाला जायचं नाही का? तर गायतोंडे अर्जुनकडे एक फाईल देत म्हणतात, कलेक्टर मॅडमने तुम्हाला मीटिंगसाठी बोलावलं आहे. आपल्याला पुणे शहराला ड्रग्सच्या विळख्यातून मुक्त करायचं आहे आणि त्यासाठी हे ऑपरेशन तुम्ही लीड करावं अशी त्यांची इच्छा आहे. आणि मग त्यानंतर अर्जुन मीटिंगसाठी यायला तयार होतो. त्यानंतर अर्जुन आर्याला सांगतो की आपल्याला कलेक्टर ऑफिसवर जायचं आहे मीटिंगसाठी. तर आर्या विचारते की काही पर्सनल रिझन तर नाही ना? त्यावर अर्जुन सांगतो एकदा म्हटलो ना मी मीटिंगसाठी जायचं आहे. त्यामुळे आर्या म्हणते ठीक आहे. मात्र त्यानंतर चिंचोके आर्याला म्हणतात की मॅडम मला सरांसोबत जाऊ द्या, कारण माझा त्या अपर्णा मॅडमवर विश्वास नाही. मला बघायचं आहे की त्यांनी अर्जुन सरांना नेमकं कशासाठी बोलावलं आहे. आणि मग चिंचोकेच अर्जुनसोबत कलेक्टर ऑफिसवर जातो. त्यानंतर मग अपर्णाची काही अधिकाऱ्यांसोबत मीटिंग होते. अल्पवयीन मुलांना ड्रग्सच्या जाळ्यातून काढण्यासाठी ही मीटिंग असते आणि मग त्यामध्ये अल्पवयीन मुलं ड्रग्सच्या विळख्यात कशी अडकतात आणि त्यांना ड्रग्ज इतक्या सहजासहजी कसे मिळतात याविषयी चर्चा केली जाते. तर अर्जुन अपर्णाला म्हणत असतो की मॅडम मला थोडा वेळ द्या, मी हे ड्रग्ज इतक्या सहजासहजी मुलांना नेमके कुठून अवेलेबल होतात हे शोधून काढतो. आणि त्यावर अपर्णा म्हणते ठीक आहे. आणि मग ती अर्जुनलाच हे मिशन लीड करायला सांगते आणि मग त्यानंतर ते तेथून निघून जातात. तर अपर्णाला तिने अमोलला केलेलं प्रॉमिस आठवतं आणि मग तीसुद्धा अर्जुनसोबत बोलायला बाहेर जाते. अर्जुन तिला विचारतो की काय झालं मॅडम? तर अपर्णा म्हणत असते की मला पर्सनली बोलता येईल का? मात्र अर्जुन म्हणतो नाही, तुम्हाला जे बोलायचे ते इथेच बोला. आणि मग त्यावर अपर्णा काही बोलणार इतक्यात अर्जुनच म्हणतो की तू इतकी वर्ष सरकारांसोबत आणि काकीसोबत संबंध ठेवले, मात्र तुला एकदाही कदमांना दादा वहिनीला फोन करावासा वाटला नाही का गं? आणि ते ऐकून अप्पीला धक्काच बसतो. ती विचारते की तुला कसं समजलं? आणि मग अर्जुन काल घडलेला प्रकार सांगतो. त्यावर अप्पी म्हणते की सुजय भाऊजी आणि पिऊताई सरकारांना आणि काकीला खूप त्रास देतात, त्यांच्याकडे औषध पाण्यासाठी सुद्धा पैसे नसतात आणि म्हणून मी इतकी वर्ष त्यांना पैसे पाठवत आले आहे. आणि ते ऐकून अर्जुन हसत म्हणतो की जसं करावं तसं भरावं. त्यावर अप्पी म्हणते की अर्जुन अरे केवढा राग मनात घालून घेतला आहेस तू. आणि मग ती अर्जुनशी बोलण्याचा प्रयत्न करते, मात्र अर्जुन तिच्याशी नीट बोलतच नसतो. तर चिंचोकेसुद्धा मध्ये बोलत असतात आणि त्यामुळे अप्पीला वाईट वाटतं. तर अर्जुन म्हणतो की चिंचोकेंनी गेली सात वर्ष माझी परिस्थिती बघितली आहे आणि त्यामुळे अप्पी चिडून म्हणते की तू प्रत्येक वेळी हे मलाच का ऐकून दाखवतो? तूच माझ्याकडून वचन घेतलं होतं ना की अमोलला माझ्याबद्दल काही सांगायचं नाही. आणि मग मी समजा बाबांना किंवा वहिनींना स्वप्नील सरांना फोन केला असता तर मी तुझंच हे वचन मोडलं असतं. मी तुझं हे वचन पाळते आणि हे तूच मला सांगितलं होतं. आणि मग त्यानंतर ती अर्जुनला सांगते की सरकारांनी जे केलं ते केलंच, मात्र त्यानंतर तू तुझ्या डोक्यात जो राग घालून घेतला आहे ना त्यामुळे तू तुझ्या मुलापासून, मी माझ्या नवऱ्यापासून, बाबा त्यांच्या नातवंडांपासून वेगळे झाले आहेत. आणि मग ती अर्जुनला सांगते की जेव्हा तू सगळ्या गोष्टी नीटपणे बघशील ना तेव्हाच आपण बोलूयात आणि ती तेथून निघून जाते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.